नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सोशोलॉजी दोन हजार पंचवीस सव्वीस याची जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर सगळ्यात पहिले महत्वाचा कॉन्सेप्ट तुमच्या समोर येणार आहे positivism, प्रत्यक्षवाद. काय आहे लक्षात घ्या की सतराव्या अठराव्या शतकामध्ये मोठ्या प्रमाणावर सायन्समध्ये प्रगती झाली, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, त्याच सोबत मॅथमॅटिक्समध्ये पण प्रगती झाली. तर खूप लोकांना असं वाटलं की जसं फिजिक्समध्ये कायदे किंवा नियम बनू शकतात तसेच समाजामध्ये पण कायदे आणि नियम बनू शकतात आणि त्यांनी आपण ह्युमन बिहेवियर प्रिडिक्ट करू शकतो असं खूप लोकांना वाटलं. आणि त्यातूनच कशाचा जन्म झाला? प्रत्यक्षवादाचा जन्म झाला. यांना असं वाटतं जसा फिजिक्स, केमिस्ट्री हा विषय आहे त्याचप्रमाणे समाजाचा एक विषय असेल. जसं ऑगस्ट कॉम्टनी सांगितलं होतं की समाजशास्त्राचं पहिले नाव काय होतं? Social physics. Okay, physics प्रमाणे आपल्याला समाजाचं विज्ञान निर्माण करायचं होतं. तर असा हा प्रत्यक्षवाद आहे. आणि सुरुवातीच्या काळाला सोशोलॉजीला फाउंडेशन किंवा शेप किंवा एक डिसिप्लिन म्हणून इमर्ज होण्यामध्ये या प्रत्यक्षवादाने मदत केलेली आहे. धन्यवाद.